अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं थेट गिरनारमधून. तर ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, आपण मुंबई ते गिरनार असा ट्रेननी प्रवास केला, खूप छान प्रवास झाला आणि ट्रेन व्यवस्थित टायमावर आली. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गिरनार दर्शन करणार आहोत, म्हणजे दत्तगुरु महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेणार आहोत. आणि आम्ही आता जाणार आहोत रोपवेनी पाच हजार पायऱ्यापर्यंत आणि तिथून पुढे पाच हजार पायऱ्या <clears throat> चढून जाणार आहे, चढून उतरून असा चढ उतारच आहे पायऱ्यांचा. आणि बाकी आता माझ्यासोबत प्रज्ञा आहे, मनोज आहे, परत त्याची वाईफ आहे नीता आहे, ही प्रज्ञा आहे आणि आमचा कुकू आहे. आता हे आहेत म्हणून आम्ही रोपवेने चाललो आहे, आपली लहान पोरं आहेत म्हणून, नाहीतर आम्ही दहा हजार पायऱ्या खालून वरतून चढून उतरून जातो. ते बघा आता आमच्याबरोबर एवढी जण आहेत, मनोज, मनोजची बायको, आमचा कुकू, नि प्रज्ञा, नीता आणि रुद्र आणि रियांश, एवढी जण आहेत. तर आम्ही आता रोपवेचं तिकीट काढलेलं, नऊ ते दहाचा स्लॉट घेतलेला आहे. तर कधी पण गेलं तरी चालतं ते ॲक्च्युली, पण आता आज गर्दी असेल ना तर आता गर्दी असेल ना तर आता बघू आपल्याला कसं काय ते होतं, गर्दी भेटेल आपल्याला. संध्याकाळी तीन चार वाजेपर्यंत बहुतेक आपण रिटर्न यायचं. आज सोमवार आहे, आज अकरा तारीख आहे आणि बारा तारखेपासून परिक्रमा चालू करणार होती, पण आज अकरा तारखेलाच परिक्रमेला सुरुवात केलेली आहे. तर आपण चाललेलो हिशोब धरून की बारा तारखेला परिक्रमा चालू होईल म्हणून आपण अकरा तारखेचं रोपवेचं तिकीट काढून ठेवलेलं. ठीक आहे, आता आज आपण या व्हिडिओमध्ये दत्तगुरु महाराज यांच्या पादुकांचं दर्शन घेऊया. त्यांनी बारा हजार वर्ष इथे तपस्या केलेली, तर तिथे वरती त्यांच्या पायांचे ठसे आहेत ना, त्यांचं आपण आता या व्हिडिओमध्ये दर्शन घेणार आहे. आतमध्ये तर व्हिडिओ काढायला देत नाहीत, पण त्याचा फोटो भेटला तर मी इथे साईडला स्क्रीनवर फोटो देईन. तर मग आता निघूया, लेट झालाय, इथे साडेनऊ वाजले, नऊ ते दहाचा स्लॉट होता. ठीक आहे, बघूया, चला. जय गिरनारी. जुना आखाडा, जुनं मंदिर आहे हे दत्तगुरूंचं, आणि इथे भवनाथ मंदिर आहे. चला, जय गिरनारी. बघा इथे ते पुढे दिसतंय ना, बघा इथे शंकर भगवानांची मूर्ती दिसते, ती भवनाथ मंदिर. आणि इथून आपण आता दत्तगुरु महाराजांच्या पादुकांचं दर्शन घ्यायला निघणार आहोत, म्हणजे निघालो आहोत. चला, रोपवेने जायचंय.
जय गिरनारी. तर हे बघा, आपण आता या भवनाथ मंदिरच्या इथून सरळ सरळ चालत आलो ना, तर हा जो रस्ता इथे जातोय तो पहिली पायरी इथून लागते आपल्याला आणि या साईडने आपल्याला जायचंय तर रोपवे. तो बघा वरती रोपवे दिसतोय, आता कॅमेरा दिसतोय की नाही माहिती नाही. तो बघा, हा त्या सफेद दोरी दिसतोय ना, वरती जातोय तो बघा, तो रोपवे. इथून रोपवेला जायचं आणि या साईडने तुम्ही पायऱ्या चढत चढत जाऊ शकता. इथून सरळ पुढे चालत गेलो की, आणि इथे रोपवे आहे. चलो, रोपवेचे तिकीट किती आहे आणि किती वाजेपर्यंत आहे मी तुम्हाला आता चालता चालता सांगतो. हे बघा, इथून आपण आतमध्ये आलो ना की सरळ सरळ चालत जायचं आहे. तिथे रोपवे आहे बघा, तो निळ्या कलरचा पत्रा दिसतोय ना, शेड दिसतोय ना, तिथे आतमध्ये जायचं आहे आपल्याला रोपवेला. चला, इथे पेरू वगैरे भेटतात विकायला. हे बघा, चिंचा चिंच चिंच चिंच. नाही रे दादा, काय आहे ते, क्या बोलते उसको? नको नको, ग्रीन पिस्ता, ग्रीन पिस्ता, ग्रीन पिस्ता. हे बघा, रोपवेचा गेट आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे. हा गेट नंबर दोन आहे. लेफ्ट साईडला तिथून गेट नंबर एक, तिथून आपल्याला आत जायचं आहे. हा बाहेर यायचा गेट आहे. हे बघा, इथून असं वरती जायचं. हे बघा, इथे आतमध्ये आल्यावर आपल्याला असं बसवतात इथे. मग आता ही तिसरी नंबरची लाईन आहे ना, ती जाणार, त्यानंतर मग ही सेकंड लाईन घेतील असं वाटतं. जय गिरनारी. आता इथे आपले मेंबर बसलेत. जय गिरनारी, जय गिरनारी. अशी लाईन लागते. आता आपला नंबर आला. इथून परत आतमध्ये गेल्यावर आपल्याला परत बसावं लागतं. आतमध्ये पण भरपूर नंबर मोठा आहे. चल सरळ चला, तिथून असं आपल्याला आतमध्ये जायचं आहे. ते बघा तिकडे दिसेल तुम्हाला. चल चल पटपट. रोपवे रोपवे रोपवे, हे उडन खटोला. चला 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 चल इकडे. असं इथून आतमध्ये जायचंय, तसं तिकडे बाहेर पडायचं आपल्याला. इकडे रियांश. तर चलो, आता आम्ही तिकीट स्कॅन केली. आतमध्ये आता परत आपल्याला जाऊन बसायचं आहे. तिथे आतमध्ये गिरनार, तिकडे आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
आम्ही लास्ट गेल्या वर्षी इथून सोडत होते आतमध्ये, आता इथून सोडतायत बघा एंट्री. ती बघ रोपवे आली, ती बघा आता कशी दिसली. परत हे बघा इथे असं हे करायचं. किधर से तिकीट? हा लाईन भरपूर आहे वाटतं, झिगझॅग झिगझॅग लाईन आहे अशी बघा. ओके, आणि रोपवे इथे आतमध्ये आहे. फायनली नंबर आपला जवळ आलाय. हे सेफ्टी इन्स्ट्रक्शन आहे, तुम्ही वाचून घ्या. इथून असं आपल्याला आता आतमध्ये जायचंय. तो बघा समोर रोपवे, हे बघा असा रोपवे असतो. पुढे चल, त्यामध्ये बसवतील. हे बघा ही लिफ्ट खाली झाली, आता ह्याच्यात बसवतील आपल्याला. चल. आ
फाइनली अब
आ नाही राहू दे, घे.
बहुत डर लग रहा है, बहुत डर लग रहा है। मेरे को डर लग रहा है, मेरे को तो मजा आएगा। मेरे को भी नहीं रहा। वहाँ पर देख कितना बड़ा
वरती जायला आता किती वेळ लागतो बघूया आपल्याला. पाच मिनिटात पाच हजार पायऱ्या आपण जाऊ.
आगे आएंगे थ्री।
डोर लॉक झालेले आहेत. ओ
ये ले फट गई, नहीं फटी,
नॉर्मल व्हिडिओ काय नाही घेऊ का त्याला?
भाई। वो देख कट है वहाँ पर पूरा कट।
हाँ तो बोल मैं
ये बन गया देख, ऐसा ऐसा और भी।
चला आता उतरायचा आपला स्पॉट आला. पाच मिनिटात आलो, पाच मिनिटात मोजून.
तुम मेरे पैर पकड़।
तसं एक्झॅक्ट मोजाल तर सात मिनिटं लागतात. पाच हजार पायऱ्या आपण सात मिनिटात आलो. जवळ आल्यावर स्पीड वाढतोय आता. तो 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 वा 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 वा
આ જ્યારે નીચે ઉતરશે ને ત્યારે જોજે.
उतरशील ना आरामात?
भाई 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 भाई
ओ थांब थांब थांबू दे. ये हळूहळू, सावकाश, हळू. कुकू आमचा झोपूनच होता. जय गिरनारी, जय गिरनारी. कुकू आमचा झोपूनच होता. आहे बघा मी. चला आता इथून अंबा माता मंदिर, नंतर दत्त शिखर. जय गिरनारी. हे अंबा माता मंदिर. जय अंबे. आता आपण अंबे मातेचं काय दर्शन घेत नाहीये, गर्दी आहे. तिथून आपण साईडनी पुढे निघणार आहोत.
मला देत जा त्याला.
हम्म एवढी गर्दी झाली आहे ना, आता याच्यात दिसतंय की नाही बघू शकता तुम्ही. हे बघा, ते तर समोर दिसतंय ते गुरु गोरक्षनाथांचं मंदिर आहे आणि इकडे दिसतंय हे दत्तगुरु महाराज पादुकांचं मंदिर आहे. तिकडे जायचं आहे आपल्याला. चला आता काय मला वाटत नाही आम्हाला लेट होईल. रोपवे आता आम्हाला काय रिटर्नला भेटेल असं वाटत नाही. हे बघा, आता आम्ही रोपवेमधून पावणे अकराच्या दरम्यान सुरुवात केली आहे दत्त शिखर दत्तगुरु महाराजांच्या पादुकांच्या इथे दर्शन करून घ्यायला. तरी रोपवेने आले साडे दहा वाजता. तर आता बघूया आपलं दर्शन किती वाजता होतं. तरी मला वाटतं आम्ही गेल्या वर्षी आपलं रोपवेतून निघालेलो ना तेव्हा हार्डली एक दीड तासात दर्शन झालेलं. आता इथपर्यंत येईपर्यंत आम्हाला एक तास झाला. आता बरोबर वाजलेत पावणे बारा, आम्ही अजून अर्ध्यात पण नाही आलोय. तर बघू आता किती वाजता दर्शन होतं ते तुम्हाला मी सांगतो. एवढी गर्दी आहे ना, खूप गर्दी आहे. तर परिक्रमेला तर याच्यापेक्षा जास्त डबल गर्दी असेल. परिक्रमा आपण उद्या करणार आहोत, पण रोपवेला आलोय, रोपवेने खूप गर्दी आहे. किती वाजता दर्शन होतं तुम्हाला समजेल पुढे. बघा लाईन बघा, अजून गुरु गोरक्षनाथ शिखर तर भरपूर पुढे आहे.
होय.
हा बस, हे बोट पकड, तिकडे कुठं खाली जाशील.
पप्पा, ओए पप्पा रिक्स मत.
गुरु गोरक्षनाथ शिखर, आपण आता गुरु गोरक्षनाथ शिखर इथे पोहोचतो आहोत ते बघा. आणि आता आम्ही पावणे अकराला रोपवेतून बाहेर पडलेलो आणि आता वाजलेत साडेबारा, म्हणजे पावणे अकरा ते पावणे बारा एक तास आणि हे पाऊण तास म्हणजे पावणे दोन तास लागले आम्हाला. हे बघा गुरु गोरक्षनाथ शिखर. आणि इथून पुढे परत दत्तगुरू पादुकांचं दर्शन घ्यायला एक दोन तास लागतील. लाईन भरपूर आहे ना, आज गर्दी आहे. पोचलोय गुरु गोरक्षनाथजी की अखंड धुनी, यांची इथे धुनी असते, अखंड धुनी.
ऍक्च्युली आपण लवकर आलो पाहिजे.
जय गिरनारी. हे बघा आता खाली बघा कसं दिसतंय परिसर बघा, एक नंबर दिसतोय क्लायमेट. ते समोर दिसतोय ना, हा हे बघा, हे ते दातार पर्वत. चला गुरु गोरक्षनाथ यांचं दर्शन घेऊया. व्हिडिओ काढायला मिळाला तर तुम्हाला पण दर्शन देतो. सरळ सरळ गोरक्षनाथांच्या चरण पादुका आहे तिकडे, तर आपण आता येताना घेऊ दर्शन त्यांचं. हे बघा, सॉरी, गुरु गोरक्षनाथ पादुका आहे त्यांच्या. आणि ती गुफा इथेच आहे कुठेतरी. आता आपण गोरक्षनाथापासून खाली उतरतोय. इथून बघा कसं मनमोहक असं दृश्य दिसतं ते बघा, दत्तगुरूंच्या पादुकाचं मंदिर. जय गिरनारी. आणि त्यांचा आजूबाजूचा बघा, आता इथून आपल्याला असं खाली जायचंय. आजूबाजूचा संपूर्ण परिसर दिसतो. कुकू ऊन लागतं?
कुकू कुकूला कॅप दे ना ती ब्लॅक.
हा देतो, खिशात होती माझ्या. हे बघा इथून आता दृश्य बघूया. थांब काढतो ना, थांब. तिथे आपल्याला खाली जायचं. आता ही तिथे कमान दिसते का बघूया कॅमेरा झुमिंगला आयफोनच्या. हा हे बघा, तिकडून आपल्याला परत असं वरती तिथपर्यंत असं, हा इथपर्यंत यायचंय. जय गिरनारी, जय गिरनारी. हे बघा इथून मग असं इथे यायचंय आपलं. इकडे आहेत मालकीणबाई. इथे असं हळूहळू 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 वा. आपण आता दत्तगुरु महाराजांच्या कमानीजवळ म्हणजेच प्रवेशद्वाराजवळ आलो आहे, प्रवेशद्वाराजवळ. आणि इथे तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हा बघा, हा दगड जो दिसतोय ना तो नंदीच्या शेपमध्ये आहे. तुम्हाला दिसतोय का? हा बघा, तुम्हाला दाखवतो मी. हा जो दगड दिसतोय तो नंदीच्या शेपमध्ये आहे. हा बघा, निसर्गाची काही किमी आहे ना. दत्तगुरूंच्या महाराज दगडाची मोठा मूर्ती आहे, ती पण नंदीच्या स्वरूपात दिसते आपल्याला. ठीक आहे, चलो आपण आता दत्तगुरूंच्या कमानीजवळ आलो आहोत. आता ही मी छत्री घेतली, ॲक्च्युली दक्षिणसाठी घेतली आहे, ऊन भरपूर लागते ना म्हणून. मंडळी फायनली श्री दत्तगुरु चरण पादुका प्रवेशद्वार, श्री गुरुदत्त द्वार पोचलेलो आहो आपण. आणि आता वाजलेत पावणे दोन, म्हणजे पावणे अकरा ते पावणे बारा, पावणे बारा ते पावणे एक आणि पावणे एक ते पावणे दोन, तीन तास लागले आपल्याला रोपवेपासून इथे यायला. नाहीतर तीन तासात आम्ही रोपवेपासून येऊन परत आम्ही रोपवेला जातो तीन तासात. तर इथपर्यंत यायला तीन तास लागले. आता गर्दी आहे ना त्यामुळे. आणि इथे खाली ही दत्तधुनी, आपण तिकडे पण नंतर जाणार आहोत. आता आपण दत्तगुरु महाराजांच्या पादुकांचं जाऊन दर्शन घेऊया.
तर मंडळी हे बघा, इथे दत्तगुरु महाराजांच्या पादुका आहेत. आता हार्डली मोजून चाळीस ते पन्नास पायऱ्या राहिल्या असतील. ते बघा किती खाली आहे आपण, आपण किती वरती आलोय ते बघा. आणि हे समोर दिसतंय ती दत्तधुनी, तिकडे आपल्याला जायचंय. महाप्रसाद असतो आणि दत्तांची धुनी असते, अखंड धुनी प्रज्वलित होत असते. तर आता आपण इथे जाऊन नमस्कार करूया दत्तगुरु महाराजांच्या पादुकांना. जय गिरनारी, जय गिरनारी. आलो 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 दत्तगुरु महाराजांच्या पादुकाजवळ आलो. तर मंडळी आपलं दत्तगुरु महाराजांच्या पादुकांचं दर्शन खूप छान झालं आणि आता इथून आता आपण धुनीचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. हे बघा तिकडे दत्तधुनी, अखंड धुनी. चला आता इथून असं तिथून उतरून खाली जाऊया. चल कुकू, कुकू झोपला आमचा, कुकू झोपला. चला जय गुरुदेव दत्त. हे बघा आता इथून आपण असं खाली उतरलो की तिकडे दत्तधुनी. चलो हे बघा इथे खाली दत्तधुनी आहे. येतो येतो. चला जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी. दत्तगुरु महाराजांनी इथे तुम्हाला आणलंय चालत. आता रोपवेने जर आमचं नियोजन केलं असेल त्यांनी दत्तगुरूंनी, तर आम्हाला दत्तगुरु रोपवेने खाली पाठवतील. बघूया आता कसं काय ते. जय गिरनारी. आज सोमवारची इथे धुनी प्रज्वलित होते, आपल्याला पाहायला मिळेल तर ठीक आहे, नाहीतर मग फक्त धुनीचं दर्शन घेऊ.
तर मंडळी
फायनली आमच्या दत्तगुरु महाराजांच्या पादुकांचं दर्शन खूप छान प्रकारे झालं. तुम्ही पाहिलं आम्ही रोपवेनी पावणे बारा वाजता आम्ही सुरुवात केली तिथून चालायला. आम्हाला तीन ते चार तास लागले चक्क, एवढी गर्दी होती. आणि आम्ही जेव्हा रिटर्न आलो तेव्हा पाचचा टाईम असतो शेवटचा रोपवेचा. तर शेवटची पाच मिनटं राहिलेली तेव्हा आम्ही रोपवेने तिथे पोचलो, नाहीतर आमचं काय खरं नव्हतं. आमची हवा टाईट झालेली, माझी पाय माझे अजून दुखतात, एवढ्या घाईघाईत आम्ही चालत आलो ना, काय सांगू. पण दर्शन दत्तगुरु महाराजांच्या पादुकांचं खूप छान झालं. आता तुम्हाला एक एक म्हणजे तिकडे असा एक अनुभव आला, म्हणजे मी तुम्हाला एक शेअर करतो तुमच्याबरोबर की दत्तधुनींच्या इथे ना, म्हणजे दत्तगुरूंच्या आपण महाराजांचं पादुकांचं दर्शन घेतल्यानंतर ना खाली दत्तधुनी असते. तर तिकडे दत्तधुनींचं आपण दर्शन घेतल्यावर ना महाप्रसाद पण असतो. आणि आम्ही मी आणि सगळ्यांनी आम्ही ठरवलेलं काय माहिती आहे का, आता रोपवेला आम्हाला जायचं म्हटल्यावर शेवटची हार्डली एक तास राहिलेला, फक्त एक तास. आणि धुनीवरून रोपवेच्या इथे जायला आहे ना तर कमीत कमी एक ते दीड तास लागतो. त्यात आता खाली धुनीला असतं, मग तिथे आम्हाला जेवायचं होतं. तर आम्ही ठरवलेलं की आपण जेवायचं नाही, फक्त धुनीला आपण पाया पडायचं.
ठरवलेलं की जेवणार नाही करून धुनीला पाया पडून आपण निघूया. पण तिकडे गेलो तर तिकडे असतात ते सेवेकरी, त्यांनी जबरदस्ती केली आम्हाला जेवायची. आम्ही जेवलो. आता तरी आम्ही त्यांना बोललो की आम्हाला रोपवेने जायचं आहे, शेवटचा रोपवे पाचचा टाईम आहे, माहिती आहे तुम्हाला, आम्हाला भेटणार नाही. मग ते बोलले भेटेल, तुम्ही जेवण खाऊन जावा, पोट भरून जावा. तर मग आम्ही ठीक आहे जेवलो तिकडे. आता काय करणार, मग त्यांनी आम्हाला आम्हाला थांबवलं तिथे, आम्हाला खास करून त्यांनी आम्हाला तिथे जेवायला लावलं. पण मग आम्ही विचार केलेला की आम्हाला शेवटचा रोपवे काय भेटणार नाही, पण ठीक आहे, दत्तगुरू महाराजांनी दर्शन पण दिलं, धुनीचं दर्शन दिलं, परत महाप्रसाद पण आम्हाला पोट भरून जेवायला घातला आणि रोपवे पण आम्हाला शेवटचा मिळाला. तर मंडळी असा होता तो किस्सा. चला तर मग मंडळी, दत्तगुरू महाराजांच्या पादुकांचं दर्शन खूप छान प्रकारे झालं आणि इथपर्यंत कसं यायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं आहे. चला तर मग मंडळी, हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.